लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचे जागावाटप अखेर निश्चित झाले असून त्यांचा फॉर्म्युला देखील समोर आला आहे. नव्या फॉर्म्युल्यानुसार बहुचर्चित पालघरची जागा आता भाजपाकडे गेली आहे. 1 मे महाराष्ट्र दिनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने ठाणे, कल्याण आणि नाशिकचे उमेदवार घोषित केले. यात ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आली आहे. कल्याणच्या जागेवर विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच उमेदवार असतील हे नक्की होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच त्यांच्या उमेदवारीची घोषणा केली होती. दरम्यान ठाणे शिवसेनेकडे गेल्याने आता पालघरची जागा भाजपाला मिळणार हे निश्चित झाले आहे. तर नाशिक लोकसभेची जागा महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला मिळाली आहे. महायुतीने येथून हेमंत गोडसे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. महायुतीच्या जागावाटपात पालघरची जागा भाजपासाठी सुटली आहे. आदिवासी समाजातून आलेले राजेंद्र गावित हे पालघर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते शिंदेंच्या शिवसेनेत गेले. आता ही जागा भाजपाकडे गेल्याने राजेंद्र गावित यांनाच पुन्हा संधी मिळणार आहे. महायुतीचा जागावाटपाचा तिढा आता सुटला असून 48 जागांमधून भाजपा 27, शिवसेना 16, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 4 तर महादेव जानकर यांच्या रासपला 1 जागा मिळाली आहे. मुंबईतील 2 जागांवरील उमेदवार मंगळवारी जाहीर केल्यानंतर ठाणे आणि कल्याणमधील लोकसभा उमेदवारांच्या नावाची घोषणा महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त साधत करण्यात आली. मुंबईतील 3 जागा कायम राखल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला बालेकिल्ला ठाणे आपल्याकडेच ठेवण्यात यश मिळवले आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दिनांक 2 व 3 मे असे 2 दिवस राहिल्याने या 2 दिवसात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार, पक्ष व कार्यकर्ते यांची एकच मोठी धावपळ पाहावयास मिळणार आहे. MAJHA BHUMIPUTRA Mahesh Patil, Virar.